श्रीराम समर्थ. नमस्कार. कुलकर्णी गुरुजी आजच्या आपल्या गुरु पुष्यामृत योग या विशेष भागामध्ये अगदी हृदयापासून मनापासून दणदणीत सहर्ष स्वागत. गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय? तर मित्रांनो, गुरुपुष्य ज्या दिवशी गुरुवार असतो आणि त्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतो तेव्हा अमृत योग होतो आणि हा गुरुपुष्यामृत योग हा सर्वार्थ सिद्धी योग आहे. सर्वार्थ सिद्धियोगामध्ये सर्व अर्थ याच्यामध्येच त्याचा महत्व सांगितलेलं आहे. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष ही चारीही पुरुषांची पुरुषार्थाची सिद्धी प्रदान करणारा मुहूर्त म्हणजे गुरुपुष्य मुहूर्त योग आहे. गुरुपुष्यामृत योग ही एक महत्वाची ज्योतिषीय घटना आहे जी भारतात खूप सांस्कृतिक आणि धार्मिक महत्व ठेवते. धार्मिक विधी करण्यासाठी आणि गुरु किंवा आध्यात्मिक शिक्षकांकडून, गुरूंकडून आशीर्वाद घेण्यासाठी हा एक अत्यंत शुभ काळ मानला जातो. पुष्य नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा हा अद्वितीय योग आपल्यामध्ये म्हणजे योग येत असतो. या योगाचं सांस्कृतिक आणि धार्मिक महत्व काय आहे? तर भारतीय संस्कृती गुरु म्हणजेच गुरु आणि शिष्य यांच्यातील नाते अत्यंत आदरणीय आहे. गुरु या शब्दाचा अर्थच मूलतः अंधार, अंधकार दूर करणारा आणि ज्ञानाकडे नेणारा असा होतो. गुरु गुरुपुष्यामृत योग या नात्यातील सकारात्मक ऊर्जा वाढवतो असं म्हटलं जातं. यामुळे आध्यात्मिक विकास तर होतोच आणि त्याच्यासोबत ज्ञान घेण्यासाठी देखील हा मुहूर्त अतिशय उत्तम सांगितलेला आहे. ही खगोलीय घटना गुरु आणि त्यांच्या शिष्यांमधील दैवी संबंधीचे प्रतीक देखील मानलं जातं. हे एखाद्याच्या जीवन प्रवासात ज्ञान, बुद्धी आणि मार्गदर्शनाचे महत्व आपल्याला दर्शवत असत. या काळात लोक प्रार्थना करून, विधी करून आणि यश, आनंद, आध्यात्मिक ज्ञानासाठी गुरूंचे आशीर्वाद मागून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करत असतात. गुरुपुष्य योग, ज्याला गुरुपुष्य नक्षत्र योग, गुरुपुष्य अमृत योग किंवा गुरुपुष्यामृत योग असं देखील म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रामध्ये हा योग अत्यंत शुभ मानला जातो. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी येतं, ओके, तेव्हा हा योग प्रामुख्याने विचारात घेतला जातो. हिंदू म्हणजे ज्योतिषशास्त्रामध्ये एक खगोलीय घटना जी गुरुपुष्य योग आहे त्या योगावरती आशीर्वाद घेणे, समृद्धी प्राप्त होण्यासाठी, आध्यात्मिक विकासांची इच्छा असलेल्यांसाठी हा महत्व अतिशय शुभ आणि पवित्र मानला जातो. गुरुपुष्यामृत योगाचा उत्सव गुरुपुष्यामृत योग हा उत्सव म्हणून भारतामध्ये साजरा केला जातो. गुरुपुष्यामृत योग हा संपूर्ण भारतात मोठ्या उत्साह उत्साहामध्ये साजरा केला जातो. लोक सकाळी लवकर उठून त्यांच्या गुरूंना समर्पित अशी प्रार्थना करतात, गुरूंना वंदन करतात, विधिवत गुरुपूजन देखील करतात. या दिवशी कोणी दत्त महाराजांचं पूजन करतं, कोणी गुरु बृहस्पतीचं पूजन करतं किंवा कोणी आपल्या आध्यात्मिक गुरूंचं देखील पूजन करण्याची प्रथा आपल्या भारतामध्ये आहे. तर या दिवशी गुरु शिष्यांना दीक्षा देखील देत असतात. या दिवशी दत्त महाराजांच्या मठामध्ये किंवा दत्त संप्रदायामध्ये हा जो मुहूर्त आहे विशेष विशेष काय म्हणू आपण फलद्रूप किंवा लाभदायी सांगितलेला आहे. या दिवशी भक्त अनेकदा गुरुजनांना अन्न, कपडे किंवा दक्षिणा दान करून त्यांची गुरूंप्रती असलेली कृतज्ञता व्यक्त करतात. या शुभ काळामध्ये आध्यात्मिक संबंध अधिक दृढ करण्यासाठी अनेक जण ध्यान, जप, तप किंवा आत्मचिंतनाच्या पद्धतीचा अवलंब करत असतात, जेणेकरून आपलं ज्ञान अधिकाधिक समृद्ध होऊ शकेल. गुरुपुष्यामृत योगाचा वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये वेगवेगळा कर्मक्रिया करण्याची पद्धती आहे. काही ठिकाणी गुरूंच्या सन्मानार्थ भव्य समारंभ, मिरवणूक आयोजित केल्या जातात. एकत्र येऊन भक्तगीते म्हटली जातात, स्तोत्रे म्हटली जातात आणि जीवनात गुरूंचे महत्व अधोरेखित करण्याची आपली प्रथा आहे. गुरुपुष्य योग हा योग प्रामुख्याने हा योग सर्वार्थ सिद्धियोग असल्यामुळे व्यावसायिक नवीन व्यवसाय चालू करण्यासाठी देखील हा योग अतिशय उत्तम आहे. नोकर नोकर चाकरांनी नो नवीन नोकरी जॉईन करण्यासाठी देखील अत्यंत महत्वाचा योग आहे. नवीन कपडे धारण करण्यासाठी आणि हो, स्त्रिया मंडळी, माझ्या बंधू भगिनींसाठी देखील हा मुहूर्त अतिशय महत्वाचा आहे. सोनं खरेदी करण्यासाठी, रत्न खरेदी करण्यासाठी, एखादी नवीन गोष्ट घेण्यासाठी हा मुहूर्त अतिशय महत्वाचा आहे. मित्रांनो, गुरु हा अत्यंत शुभ ग्रह असल्यामुळे आणि पुष्य नक्षत्र सर्वार्थाने शुभ असल्यामुळे या दोन शुभ गोष्टींमध्ये जे कार्य केलं जातं ते अत्यंतिक शुभ मानलं जातं. म्हणून या मुहूर्तावरती जे काही कार्य आपण करू ते कार्यामध्ये आपल्याला फलद्रुपता प्राप्त होत असते, त्या कार्याची सिद्धी प्राप्त होत असते. मित्रांनो, आता या काळामध्ये सोने खरेदी करणे किंवा मौल्यवान रत्न खरेदी करणे, एखादी गुंतवणूक करणे, शेअर घेणे किंवा एस आय पी करणे, नवीन जागा घेणे इत्यादी गोष्टी देखील या मुहूर्तावरती शुभ मानल्या जातात. पण मित्रांनो, वास्तू खरेदी करणे, याची जागा खरेदी करणे, गाडी खरेदी करणे याच्यासाठी देखील हा मुहूर्त शुभ म्हटला जातो. मित्रांनो, हा गुरु गुरुपुष्यामृत योग जो आहे हा काही गोष्टींसाठी वर्ज्यही सांगितलेला आहे. प्रामुख्याने विवाह कार्यासाठी, म्हणजे एखादा आपल्याला प्रपोज मारायचा असेल, लग्नाची बोलवणी करायला जायचं असेल, लग्न निश्चिती करायला जायचं असेल, किंबहुना विवाह करायचा असेल तर त्याच्यासाठी हा गुरुपुष्यामृत योग हा वर्ज्य सांगितलेला आहे. एकंदरीत काय मित्रांनो, तर हा गुरुपुष्यामृत योग हा सर्वार्थ सिद्धी योग आहे. या कार्या या मुहूर्तावरती, या योगावरती विशेषत्वाने विवाह संबंधित गोष्टी सोडून बाकीच्या सर्व कार्यासाठी हा गुरुपुष्यामृत योग जो आहे तो अत्यंत शुभ आहे, पवित्र आहे. आपणा सर्वांना गुरुपुष्यामृत योगाच्या खूप साऱ्या शुभेच्छा व्यक्त करून आज आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या भागामध्ये. हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला आवडलेला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, शेअर बटन शेअर करा, घंटा बटन दाबायला विसरू नका, कारण आपल्यापर्यंत या चॅनलवरती जेव्हा नवनवीन व्हिडिओ येतील तेव्हा ते आपल्यापर्यंत पोहोचायला मदत होते. आणि हो, कमेंट करायला विसरू नका, कारण आपली एक सकारात्मक कमेंट दुसऱ्यांच्या जीवनामध्ये सकारात्मकता आणायला मदत करत असते. मित्रांनो, आज इथे भेटलात, परत इथेच भेटूया, भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत श्रीराम समर्थ. नर्मदे.